तिवसा तालुक्यातील अनेक गावात काल दुपारी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. तालुक्यातील अनेक भागातील शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली आली आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील अनेक नदीनाले पावसाने ओसांडून वाहत आहे. अमरावती जिल्ह्याला हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला होता. त्यानुसार दुपारी 1 वाजेपासून तालुक्यात विविध भागात मुसळधार पावसाने हजेरी लावत चांगले झोडपून काढले. पावसाचा जोर अधिक असल्यामुळे शेतामध्ये पाणी साचल्याने शेतांना तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले. त्यामुळे खरीप हंगामातील कपाशी, सोयाबीन, मका यासह अन्य पिके पूर्णतः पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा तडाखा बसला आहे. तिवसा शहरासह तालुक्यातील मोझरी, कुर्रा, वर्रा, शेंदुरजना बाजार यासह इतर आसपासच्या परिसरात पाऊस जोरदार बरसला. या ठिकाणच्या शेतातील पिके पूर्णतः पाण्याखाली गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. मागील 3 दिवसापासून पाऊस हजेरी लावत आहे. काल दुपारनंतर या पावसाचा जोर अधिक वाढला आणि शेतकऱ्यांची चांगलीच दानादान उडवून दिली. मुसळधार पावसामुळे तिवसा शहरातून वाहणाऱ्या नेरपिंगळाई नदीला आणि शेंदुरजना बाजार येथील सूर्यगंगा नदीला पूर आला आहे. तिवसा शहरातील बाजारामध्ये आणि वस्तीमध्ये पाणी साचले आहे. तिवसा तालुक्यातील शेंदुरजना बाजार गावातील नवीन झोपडपट्टी भागात झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी घरात घुसले. शेतालगत नाल्यातून आलेल्या पाण्याचा जोरदार प्रवाह थेट झोपडपट्टीत घुसला. त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरून घरगुती साहित्य वाहून गेले. काही झोपड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने पंचनामा करून नुकसानग्रस्तांना मदत द्यावी अशी मागणी केली आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.